आजकाल शेतकरी आधुनिक शेतीकडे वळाले आहेत. अनेक शेतकरी नगदी पिके करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होतो. कारण आजकाल बाजारात नवनवीन उत्पादनांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर आज आपण अशाच एका फुलाच्या शेतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामधून शेतकरी मोठ्या प्रमाणात कमवू शकतात. शेतकरी जेरेनियम फुलाची शेती करून बक्कळ पैसे कमावत आहेत. आपल्या देशात या सुगंधी फुलाची लागवड करण्यासाठी सरकारकडून देखील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यात आले आहे. यासाठी सरकार अरोमा मिशन अंतर्गत काम करत आहे. या झाडाला तांबड्या आणि पांढऱ्या रंगाची फुले येतात. हे फुलझाड अत्यंत सुवासिक असे आहे, त्यामुळे या वनस्पतीला गरिबांचा गुलाब असे देखील म्हटले जाते. या फुलझाडांपासून तेल देखील काढले जाते. त्याचप्रमाणे अनेक औषधांमध्ये देखील याचा वापर केला जातो. या झाडाला तांबडी आणि पांढऱ्या रंगाची फुले येतात. त्याचप्रमाणे गुलाबासारखा या झाडाच्या तेलाचा सुवास येतो. अनेक सौंदर्य उत्पादने, सुगंधित साबणे, परफ्यूम यांसारखी उत्पादने बनवण्यासाठी या झाडाचा वापर केला जातो. तांबडी किंवा पांढरी फुले येणारे फुलझाड वनस्पती कुठेही वाढू शकते. वालुकामय चिकणमाती त्यासाठी चांगली मानली जाते. या झाडांना खूप कमी पाणी लागते, म्हणजे कमी पाऊस असलेल्या ठिकाणी लागवड करता येते. प्रत्येक प्रकारचे हवामान त्याच्या लागवडीसाठी चांगले मानले जाते, परंतु कमी आर्द्रता असलेले सौम्य हवामान त्याच्या चांगल्या उत्पादनासाठी सर्वोत्तम मानले जाते. तुम्ही सेंट्रल मेडिसिनल अँड प्लांट इन्स्टिट्यूटमधून तांबडी किंवा पांढरी फुले येणारे एक फुलझाड वनस्पती खरेदी करू शकता आणि ते तुमच्या शेतात लावू शकता. हे कोणत्याही परिस्थितीत घेतले जाऊ शकते. त्याची लागवड करून शेतकरी कमी पैशात सहज नफा वाढवू शकतात. तांबडी किंवा पांढरी फुले येणारे एक फुलझाड पीक लावण्यासाठी एक लाख रुपये खर्च येतो. त्याचे तेल खूप महाग विकले जाते. बाजारात ते सुमारे वीस हजार रुपये प्रति लिटर दराने विकले जाते. त्याची झाडे चार ते पाच वर्ष उत्पादन देतात. अशा परिस्थितीत तुम्ही दरवर्षी लाखो रुपये कमवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.